ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा, ओवी एक्कावन्न ते शंभर. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, आपल्या इच्छेप्रमाणे कर्माचा स्वीकार केला असता ते घडले ते कर्म सोडल्याने कर्माचा त्याग होतो असे आहे काय? हे विचार उगीच काहीतरी बोलणे आहे. याचा नीट विचार करून पाहिले तर कर्म करण्याचे टाकले म्हणजे कर्म त्याग होतो असे नाही, हे तू निसंशय समज. जोपर्यंत शरीराचा आश्रय आहे तोपर्यंत मी कर्म टाकीन अथवा करीन हे म्हणणे मूर्खपणाचे आहे. कारण की जेवढे म्हणून कर्म घडले आहे ते स्वभावतः गुणाच्या अधीन आहे. पहा, जेवढे म्हणून विहित कर्म आहे तेवढे हट्टाने जरी करावयाचे सोडून दिले तरी इंद्रियाने स्वभाव नाहीसे झाले आहेत काय? सांग, कानाने ऐकण्याचे बंद झाले आहे का? अथवा डोळ्यातील पाहण्याचे सामर्थ्य गेले आहे का? या नाकपुड्या बुजून वास घेईनाशा झाल्या आहेत का? अथवा प्राण व अपान या दोन वायूंच्या क्रिया थांबल्या आहेत काय? किंवा बुद्धीने कल्पना करण्याचे सोडले आहे काय? किंवा भूक, तहान इत्यादिकांची पीडा होण्याचे थांबले आहे का? जागृती व स्वप्न ह्या अवस्था थांबल्या आहेत का? अथवा पाय चालवायचे विसरून गेले आहेत काय? हे सर्व असू दे, जन्म आणि मरण संपले आहेत का? हे जर काही राहत नाही तर मग त्याग तो काय केला? म्हणून शरीराच्या आश्रयाने असणाऱ्यांना कर्म त्याग केव्हाही घडत नाही. कर्म हे परतंत्र असल्यामुळे शरीरातील सत्वादी गुणानुसार उत्पन्न होत असते. म्हणून एखाद्याने मी कर्म करीन अथवा कर्म टाकीन असा अंतःकरणात अभि अभिमान बाळगणे हे व्यर्थ आहे. पहा, रथावर स्वार होऊन मग जरी स्वस्थ बसले तरी येथे बसणारा रथाच्या अधीन असल्याने सहजच रथाच्या हालचालीमुळे त्यात प्रवास घडतो. अथवा वायूच्या सपाट्यात सापडून उंच उडालेले वाळलेले पान ज्याप्रमाणे आपण स्वतः हालचाल न करता वायुवेगामुळे आकाशात इकडे तिकडे फिरत असते, त्याप्रमाणे कर्मातील अवस्थेत प्राप्त झालेला पुरुषही शरीराच्या आश्रयाने कर्मेंद्रियाच्या द्वारे नेहमी कर्मे करीत असतो. म्हणून जेथपर्यंत शरीराशी संबंध आहे तेथपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. असे असूनही त्याग करू असे जे कोणी म्हणतील तर त्याचा हट्ट मात्र उरणार आहे.
जे पुरुष आपल्या वाट्याला आलेले कर्म टाकतात व त्यायोगे कर्मातील अवस्थेला पोचू पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रिय प्रवृत्तीचा निरोध करूनच त्यास कर्मत्याग तर घडत नाही, कारण त्याच्या अंतःकरणात कर्तव्यबुद्धी असते. असे असूनही ते बाह्यकारी कर्म त्यागाचा जो डौल आणतात ते खरोखर दैन्य आहे असे समज. अर्जुना, असे ते लोक खरोखरच केवळ विषयासक्त आहेत असे निसंशय समज. अर्जुना, प्रसंग आलेला आहे म्हणून तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो, इकडे तू लक्ष दे. जो अंतर्यामी निश्चय परमात्म्याच्या स्वरूपात गडलेला असतो आणि बाहेरून मात्र लोकांप्रमाणे व्यवहार करीत असतो, तो इंद्रियांना हुकूम करीत नाही, याविषयी बांधतील अशी त्यास भीती नसते. तो अधिकार परत्वे प्राप्त झालेले जे जे विहित कर्म त्याचा अनादर करत नाही. कर्मेंद्रिये कर्मे करीत असतील तरी त्यांना तो पुरुष आवरीत नाही, पण त्यामुळे उत्पन्न होणाऱ्या विकारांनी तो लिप्त होत नाही. त्याप्रमाणे पाण्यातील कमलाचे पान पाण्याने लिप्त होत नाही, त्याप्रमाणे तो कोणत्याही कामनेने लिप्त होत नाही व अविवेकरूपी मलाच्या योगाने तो मलिन होत नाही. त्या कमलाच्या पानाप्रमाणे तो अलिप्तपणाने संघामध्ये राहतो. तो दिसण्यास सामान्य लोकांप्रमाणे दिसतो. त्याप्रमाणे सूर्यबिंब पाण्याहून अलिप्त असूनही प्रतिबिंबामुळे पाण्याच्या संगतीत राहताना दिसते. त्याप्रमाणे वरवर पाहिले तर तो सामान्य लोकांसारखाच दिसतो. बाकी त्याच्या संबंधी निश्चित विचार ठरवू म्हटले तर त्या स्थितीविषयी काहीच कल्पना करता येत नाही. अशा लक्षणांनी युक्त असलेला तो तुला दिसेल तोच आशापाशरहित मुक्त आहे असे तू ओळख. अर्जुना, जगामध्ये ज्याचे विशेष वर्णन केले जाते असा तोच योगी होय. याकरिताच तू असा हो म्हणून मी तुला म्हणतो, तू मनाला आवरून धर, अंतःकरणात स्थिर हो, मग हे कर्मेंद्रिये आपापले व्यवहार करतील आणि खुशाल राहू देत. कर्म टाकून देऊ असे म्हणशील तर विहित कर्मे करणे टाकून कर्मातील होणे देहधाऱ्यास संभवत नाही. आणि असे जर आहे तर मग शास्त्रबाह्य कर्माचे आचरण काय म्हणून करावे याचा तू विचार कर. म्हणून जे जे करणीय प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते ती तू फलाशा सोडून करीत जा. अर्जुना, अशा या निष्काम कर्माचे आणखीनही एक कौतुक आहे, ते तुला ठाऊक नाही. ते हे की असे कर्म प्राण्यांना कर्मबंधनापासून आपोआप मुक्त करते. पहा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे जो आपणास योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्यास त्या आचरणाने मोक्षाची निश्चित प्राप्ती होते. अरे बाबा, आपला जो धर्म आहे तोच नित्य यज्ञ होय असे समज, म्हणून त्याचे आचरण करीत असताना त्यात पापाचा शिरकाव होत नाही. स्वधर्माचरण सुटले म्हणजे वाईट कर्माच्या ठिकाणी आसक्ती उत्पन्न होते आणि तेव्हाच त्या वाईट कर्मे करणाऱ्या पुरुषास संसारबंध प्राप्त होतो. म्हणून स्वधर्माचे आचरण करणे हेच नित्य यज्ञ याचक करण्यासारखे होय. जो असे स्वधर्माचरण करतो तो केव्हाच बंधात पडत नाही. हे लोक आपला नित्ययज्ञाने चुकलेले म्हणून कर्माचे बद्ध होऊन परतंत्र अशा देहाच्या अधीन झाले. अर्जुना, याच संबंधाची तुला एक गोष्ट सांगतो. ब्रह्मदेवाने सृष्टीआदी रचना तेव्हा केली जेव्हा नित्ययज्ञकर्मासहित सर्व प्राणी त्याने उत्पन्न केले. परंतु यज्ञकर्म सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. त्यावेळी सर्व प्राण्यांची ब्रह्मदेवाला विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाले, तुम्हाला वर्णानुसार असा हा स्वधर्मच आम्ही सांगितला आहे, याचे आचरण करा, म्हणजे तुमच्या मनातील इच्छा आपोआप पूर्ण होतील. याखेरीज तुम्हाला आणखी व्रते नियम करण्याची जरुरी नाही, शरीराला पीडा देण्याची जरुरी नाही व दूर कोठे तीर्थाला जाण्याचेही कारण नाही. योग वगैरे साधने, कामनायुक्त आराधना अथवा मंत्रतंत्र इत्यादिकांचे अनुष्ठान कदाचित कराल तर करू नका. स्वधर्म सोडून अन्य देवतास भजावयाचे कारण नाही. हे सर्व करण्याचे मुळीच कारण नाही. तुम्ही सहजगत्या प्राप्त झालेल्या स्वधर्माचरण रूप यज्ञ करावा. त्याप्रमाणे पतिव्रता आपल्या पतीला एकनिष्ठेने भजते, त्याप्रमाणे तुम्ही मनात कोणत्याही हेतू न धरता त्याचे आचरण करा. अशा रीतीने तुम्हाला हाच एक स्वधर्मरूपी यज्ञ आचरण करावयास योग्य आहे. याप्रमाणे सत्यलोकाचा अधिपती ब्रह्मदेव म्हणाला, पहा, स्वधर्माचे जर आचरण कराल तर हा धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरविणारा होईल. मग लोकहो, ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला नेहमी केव्हाही सोडणार नाही, कारण या धर्माच्या आचरणामुळे सर्व देवतांना आनंद होईल आणि मग त्या देवता तुम्हाला इच्छिलेले विषय देतील. या स्वधर्मरूप पूजनेने सर्व देवतांना आनंदले आहे असता त्या तुमचा खात्रीने योगक्षेम चालवतील.
तुम्ही देवांचे आराधन कराल आणि देव तुमच्यावर प्रसन्न होतील. अशी एकमेकांवर जेव्हा प्रीती जडेल तेव्हा तुम्ही जे करू म्हणाल ते सहज सिद्धीस जाईल आणि मनातील इष्टित गोष्टीही पूर्ण होतील. तुम्ही बोलाल ते खरे होईल आणि तुम्ही आज्ञा करणारे व्हाल. तुम्हाला आपली काय आज्ञा आहे म्हणून महर्षी विचारतील. ऋषीपती वसंताच्या द्वारात वनशोभा याचप्रमाणे फलबहार व सौंदर्यासह निरंतर सेवा करते.